नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलचे जे पण युजेस आहेत, डोसेस आहेत, या टॅबलेट तुम्हाला कशा यूज करायच्या, प्राइसिंगपासून कंपनीपर्यंत आज आपण याचे पूर्ण रिव्ह्यू पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं अजिबात विसरायचं नाहीये. मी अशाच प्रकारचे वेगवेगळे मेडिसिनचे रिव्ह्यूज तुमच्यासाठी आणत असते. आज आपण बोलत आहोत Pause mf टॅबलेटबद्दल आणि याच्यामध्ये तुम्हाला टू कंटेंट कॉम्बिनेशन मिळत आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅनिक्झॅमिक ॲसिड मिळत आहे, हे तुम्हाला फाय हंड्रेड एम जीमध्ये या टॅबलेटमध्ये मिळणार आहे. आणि दुसरं याच्यामध्ये तुम्हाला मॅफेनॅमिक ॲसिड मिळत आहे टू फिफ्टी म्हणजे अडीचशे एम जीमध्ये. आणि हे दोनही कंटेंट तुमच्या जे पण पिरियड्स असतात, जे मासिक धर्माच्या वेळेस जे पिरियड्स येतात लेडीजमध्ये, त्याच्यामध्ये तीव्र जे दुखणे असतात याला कमी करण्याच्या सोबतच एक्स्ट्रा ब्लीडिंग जे होत असतं लेडीजमध्ये याला कमी करण्याचं काम ही टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. ही टॅबलेट घेताना खूप जास्त गरज आहे प्रिस्क्रिप्शनची, बिना विचारता या टॅबलेटचा यूज तुम्ही अजिबातच करू शकत नाही. हे जे औषध आहे हे तुमच्या पोटाचे जे आतडे असतात त्याच्या आकुंचनला कमी करतं, पोटाच्या दुखण्याला कमी करतं आणि सोबतच पिरियड्समध्ये होणारा जे एक्स्ट्रा ब्लीडिंग असतं, काही काही ज्या बायका असतात किंवा मुली असतात यांना खूप जास्त एक्स्ट्रा ब्लीडिंग पिरियड्समध्ये होत असतं आणि अशा वेळेस त्या खूप जास्त गळून वगैरे जातात, काम करायची इच्छा होत नाही आणि जास्त ब्लीडिंग शरीरातून गेल्यामुळे शरीरात रक्तपुरवठा, रक्ताची जी पातळी असते ती पण कमी होते. तर अशा वेळेस डॉक्टर या टॅबलेटचा वापर लेडीजमध्ये करत असतात. खूप दिवस काही काही लेडीजला आठ आठ दहा दहा दिवस कधी कधी पिरियड्सच्या वेळेस अंगावरून जाणे वगैरे असे प्रकार घडले जातात. तर अशा वेळेस जीवाचा धोकासुद्धा निर्माण होतो, त्यावेळेस या टॅबलेटचा वापर डॉक्टर तुमच्यासाठी करत असतात. याच्यामध्ये ट्रॅनिक्झॅमिक ॲसिड जे आहे अँटी फायब्रिनोलायटिक ॲसिड आहे, जे तुमच्या ब्लड क्लॉस्टर आहे त्याचे ब्रेकडाऊनला कमी करत असतं, तुमचे जे एक्स्ट्रा ब्लिडिंग जात असते त्यालाही कमी करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. आणि मॅफिनॅमिक ॲसिड जे आहे ते नॉन स्टेरॉइड औषध आहे, जेणेकरून तुमच्या पोटाची जी सूज असते, जे आतड्याचं आकुंचन वगैरे असते, पोटदुखी खूप जास्त असते, तर ते कमी करण्याचं काम करत असतं. अशा मॅसेंजरला बंद करत असतं जे तुम्हाला जे आहे जास्त दुखण्याचा अनुभव करून देत असतात. तर हे दोनही कंटेंट मासिक माहवारीमध्ये यूज होणारे कंटेंट आहेत आणि खूप जास्त महत्त्वाचे कंटेंट आहे. याच्यामध्ये काही साईड इफेक्ट पण आहेत, जसं तुम्हाला मळमळ वगैरे होऊ शकते, उलटी होऊ शकते, ॲसिडिटिक प्रॉब्लेम्स पण खूप जणांना दिसून येतात. तर जर ॲसिडिटी वगैरे होत असेल तर डॉक्टरांना नक्की सांगायचं आहे. या ही जी टॅबलेट आहे याला घ्यायच्या अगोदर एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास अगोदर कोणतीही प्रकारची अँटॅसिड तुम्ही घेऊ शकता. याने डायरिया पण होऊ शकतो, भुकेमध्ये वगैरे कमी देखू बघितली जाऊ शकते, नाक वगैरे बंद होऊ शकतं, एक फ्लूसारखं आपल्याला वाटतं की खूप जास्त सर्दी वगैरे झाल्यासारखं वाटतं, डोकेदुखी असू शकतो, थकवा येऊ शकतो आणि तुमच्या हातापायांमध्ये वगैरे थोडंसं दुखणं वगैरे जाणवू शकतं तुम्हाला. तर कोणत्याही साईड इफेक्टने घाबरण्याची गरज नाही आहे. हे कॉमनचे साईड इफेक्ट आहेत, हे वेळेच्या अनुसार आपल्या आपच निघून जातात. पण तुम्हाला जर खूप जास्त त्रास वाटला की डॉक्टरला दाखवून घ्यायची खूप जास्त गरज याच्यामध्ये असते. किडनी लिव्हरचे जर असताल पेशंट तर तुम्हाला पर्सनली गरज आहे डॉक्टरला विचारण्याची, अजिबात बिना विचारता या टॅबलेटचा वापर करायचा नाही आहे. सो फ्रेंड्स, खूप कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुमच्यासाठी एकच सारखं काम मिळवून देत असतं. या माझ्या व्हिडिओजमध्ये तर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्येच तुम्हाला Clip mf एफचा पण मी टॅबलेट टाकले आहे, त्यामध्ये पण सेमच कंटेंट तुम्हाला दिसून येऊ शकतात. कंपन्या खूप जास्त वेगवेगळ्या असतात, एकसारखे जर कंटेंट असले तर काम अगदी एकसारखं मिळणार आहे. फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येतो, प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. तर आज आपण एमकेअर कंपनीबद्दल बोलत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला टेन टॅबलेटची वन स्ट्रीप मिळणार आहे आणि वन स्ट्रीपची किंमत तुम्हाला चारशे बासष्ट रुपये वीस पैसे इतकी येत आहे. अजून एक्सपायरीमध्ये चाललेली आहे. सेम कंपनीची सेम टॅबलेट तुम्हाला याच प्राईजमध्ये मिळेल. जर तुम्ही अन्य कंपनीच्या सेम कंटेंट घेतलं की काम एकसारखं मिळेल, पर प्राइसिंगमध्ये उतार चढाव तुम्हाला दिसून येणार आहे. सो आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे मला सपोर्ट करत राहा. तुमचा जर पर्टिक्युलर कोणत्या एखाद्या टॅबलेटचा जर तुम्हाला रिव्ह्यू हवा असेल तर मला नक्की सांगा, मी त्यावरही तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊन टाकेल. सो फ्रेंड्स, आजची व्हिडिओ आवडली तर सपोर्ट करा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.